नमस्ते, मी चंद्रकांत. नवीन एका व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण पिंपरी चिंचवडमधील विज्ञान केंद्र व तारांगण केंद्र पाहायला आलेलो आहोत. आपण जर चॅनेलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लहान मोठ्या आकाराच्या नळ्या लावलेल्या आहेत, त्यातून ऐकू येणारा ध्वनी.
हां. विज्ञान केंद्र नाव असलं.
विज्ञान केंद्रामध्ये भरपूर झाड आहेत. या ठिकाणी काही फळांचे पण झाड आहेत. आपल्याला इथे फणसाचं झाड दिसतंय. जंगलासारखे घनदाट झाड आहेत इथे.
खेळायचं का?
हे वेगवेगळे उभे केलेले पार्ट आहेत, पण आपल्याला एकत्र असल्याचा भास होतो. पत्र्याच्या एका बाजूला पोपटाचं चित्र आहे, तर दुसऱ्या बाजूला पिंजऱ्याचं चित्र आहे आणि हे जोरात फिरवल्यानंतर पोपट पिंजऱ्यात आल्याचं आपल्याला दिसतं.
पलीकडे एकदम जावा.
सायकलचे वेगवेगळे भाग दुरून पाहिल्यावर सायकल एकत्र उभी असल्याचं दिसतं. या ठिकाणी पार्किंगला भरपूर अशी व्यवस्था आहे. 15 रुपये टू व्हीलर पार्किंग चार्जेस आहेत. प्रवेशद्वाराच्या बाहेर बजाजची एक स्कूटर आहे इथे. MiG-23 हे विमान आहे. हे विमान आपण वॉर मेमोरियल पुणे आहे तिथे पण पाहिलं होतं. समोरची इमारत ही तारांगण आहे, तर बाजूची इमारत ही विज्ञान केंद्र आहे. हे दोन्ही पाहण्यासाठी वेगवेगळे तिकीट दर आहेत. आता आपण तारांगणमध्ये आलेलो आहे. इथे एक शो होणार आहे, त्यानंतर 3D show असतो आणि त्यानंतर मग सायन्स पार्क पाहणार आहोत आपण. एक बॉल तो आपल्याला वर जाताना दिसतोय.
या ठिकाणी पझल्स पण आहेत लहान मुलांना वगैरे जोडण्यासाठी. आपण तारांगण, सायन्स पार्क आणि 3D show असे तिन्ही एकत्र पण पाहू शकतो किंवा वेगवेगळे पाहायचे असेल तसंही करता येतं आपल्याला. प्रत्येकाचे तिकीट ही वेगवेगळे आहे. सायन्स पार्कचं वेगळं आहे, 3D शोचं वेगळं आहे आणि तारांगणचं वेगळं आहे. आता आपण तारांगणमध्ये जाऊया. आता शोचा टाईम झाला आहे. हे थिएटर आहे तारांगणचं. गाड्यांच्या विभागाकडे आलोय आपण आता. चाकाचा शोध कसा लागला, तिथून पर्यंत गाडी कशी बनली या विभागामध्ये असं दाखवलेलं आहे. आपल्याला समोर वाफेवरचे इंजिन दिसत आहे. अगदी सुरुवातीच्या काळामध्ये वाफेच्या इंजिनावरती रेल्वे वगैरे धावायची. ही छोटीशी गाडी वाफेवर चालणारी. यानंतर वेगवेगळ्या काळामध्ये बदल घडत गेले आणि नवीन नवीन गाड्या येत गेल्या, त्याचे नवीन मॉडेल येत गेले. त्याचे इथे काही चित्र लावलेले आहेत. इथे इंजिन आहेत गाड्यांचे. गाड्या कशा बनल्या जातात व त्या गाड्यांचे भाग जे पार्ट असतात ते काय काम करतात, कसे काम करतात ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं.
दाब ब्रेक, सोड आता ब्रेक.
समोर आपल्याला एका ट्रकची चासी दिसते. ब्रेक आणि स्पीडोमीटर या भागामध्ये दाखवण्यात आलेला आहे. आता आपण पाहिलेले आहे त्याच्यानुसार इथे काही प्रश्न विचारले जातात, ते आपण उत्तर देऊ शकतो.
हां.
इकडे या मशीनला दोन बटन आहेत. एक बटन दाबल्यानंतर आवाज येतो. तो आवाज आपल्याला कानाला आला की लगेच दुसरं बटन दाबायचं. किती मिली सेकंदामध्ये तो आपल्याला आवाज आला हे दुसऱ्या बटनानंतर इथे दिसतं.
सोड. 72. हम्म.
ट्रॅफिक नियमांविषयी पण इकडे सांगितलेलं आहे.
टू व्हीलर आणि फोर व्हीलर या गाड्यांचे काही अर्धे भाग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात, त्याची माहिती आहे. गाड्यांसाठी लागणाऱ्या वेगवेगळ्या बेरिंग्स आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. त्याच्याच बाजूला एअर फिल्टर आहेत. पूर्ण गाडीची चासी दिसते आहे आपल्याला. प्लग्स, रेडिएटर, वर काही बॉल आहेत. आपण एक ओढला तर पुढे पण तो एकच काढतो, दोन ओढले तर पुढे तो दोन बॉल बाहेर काढतो. या ठिकाणी आपल्याला ग्रहांची गती कशी असते ते दाखवण्यात आलेलं आहे.
हां, लाव.
समोर आपल्याला टाचण्यांचा पडदा दिसत आहे. आपण खालून हात लावला तर आपल्या हाताचा पंजा या ठिकाणी उमटलेला दिसतो. या ठिकाणी खाली आणि वरती वेगवेगळ्या नळ्या लावलेल्या आहेत, त्यात आपण जसा हात फिरवू त्याप्रमाणे म्युझिक ऐकायला येतं.
थोडं हलवून दे सोडून.
इथे वेगवेगळ्या प्रकारचे आरसे आहेत, चित्रविचित्र आरसे आहेत, ते आपल्याला पाहायला मिळतात. विज्ञान केंद्राच्या बाहेर बागेत आलोय आपण. इथे शास्त्रज्ञांचे अर्धकृती पुतळे आहेत. याच बाजूला असे दगड ठेवलेले आहेत, त्यातून वेगवेगळे ध्वनी ऐकायला येतात. ही जी बाग आहे या बागेमध्ये विज्ञानाचे प्रयोग केलेले आहेत. आपल्याला सगळं विज्ञानाशी संबंधितच दिसते इकडे.
इथे आपल्याला 3 कप्पे दिसत आहेत. त्याला तिन्हींना सारख्याच प्रमाणात वजन खाली लावलेलं आहे, पण त्याला लावलेले जे दोर आहेत ते वेगवेगळे आहेत. त्याप्रमाणे त्याला उचलण्यासाठी तेवढीच ताकद लागते हे इथे दाखवण्यात आलेलं आहे. पहिल्याला एक दोर आहे, दुसऱ्याला 2, तिसऱ्याला 3, तिसऱ्याला 3 आहे ते पटकन उचललं जाते. तर थांबूया इथे. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.